पावसाळा सुरू झाला की हमखास केला जाणारा पदार्थ म्हणजे भजी. रिमझिम पाऊस आणि सोबत गरमागरम आणि कुरकुरीत भजी हे एक जणू समीकरणच झालेलं आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत मुगडाळीची भजी, परंतु यामध्ये फक्त मुगडाळ वापरलेली नाही आहे, तर त्यासोबत अजून एक पदार्थ वापरलेला आहे. जाणून घेण्यासाठी व्हिडिओ नक्की बघा. जास्त वेळ न घालवता लगेचच आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. या ठिकाणी मी रोजच्या वापरातली जी वाटी असते त्या वाटीने दोन वाट्या मुगाची डाळ घेतलेली आहे. ही मुगाची डाळ चांगली स्वच्छ धुवून घेतली आहे. आता ही मुगाची डाळ भिजत घालायला ठेवायची आहे. तर लवकर भिजावी म्हणून इथे मी गरम पाण्याचा वापर केलेला आहे. गरम पाणी टाकून जर डाळ भिजत घातली तर ती अगदी एक तासाभरात चांगली भिजली जाते. आणि जर तुमच्याकडे वेळ असेल तर तुम्ही नॉर्मल टेम्परेचरचं पाणी टाकून एक तीन ते चार तासात ही डाळ भिजायला ठेवून देऊ शकता. आता ही डाळ भिजत घालण्यासाठी ठेवून दिलेली आहे. एक तास झालाय, त्यानंतर चेक केलं तर ही जी मुगाची डाळ आहे ही एकदम चांगली भिजलेली आहे आणि लवकर भिजली जावी म्हणूनच इथे मी गरम पाण्याचा वापर केलेला होता. आता ह्या मुगाच्या डाळीसोबत आपण जो दुसरा पदार्थ वापरणार आहोत भजे करण्यासाठी तो आहे sweet corn. तर इथे मी एक पूर्ण sweet corn घेतलेला आहे. याचे आता सगळे दाणे सोलून घ्यायचेत. तर इथे सगळे दाणे इथे स्वीटकॉर्नचे सोलून घेतलेले आहेत. तर आता हे जे स्वीटकॉर्नचे दाणे आहेत हे आपण असेच वापरणार नाही आहोत, तर ते थोडेसे मिक्सरला फिरवून घ्यायचे. अगदी फाईन पेस्ट वगैरे करायची गरज नाही आहे, तर थोडेसे ओबडधोबड असे आपण हे वाटून घेणार आहोत मिक्सरला. असं केल्यामुळे ज्यावेळी आपण याचे भजे करणार तर ते जे स्वीटकॉर्नचे दाणे आहेत हे तेलामध्ये उडत नाहीत, म्हणजे मग अंगावर उडण्याची भीती नसते. म्हणून आपण हे स्वीटकॉर्नचे दाणे मिक्सरला ओबडधोबड असे वाटून घेतलेले आहेत. आता हे वाटलेले दाणे एका बाउलमध्ये काढून घेऊयात. आता याच मिक्सरच्या भांड्यात जी भिजवलेली मुगाची डाळ आहे ती टाकून थोडी थोडी करून वाटून घ्यायची आहे. आता यामध्ये तिखटपणासाठी इथे हिरवी मिरची, आलं, जिरे आणि कढीपत्ता वापरलेला आहे. तुम्हाला जर हिरवी मिरची नको असेल तर तुम्ही लाल मिरची वापरा, काही हरकत नाही. आणि मुगाची डाळ पण अगदी बारीक वाटायची नाही आहे, त्यात जर थोडीशी अख्खी जरी मुगाची डाळ राहिली तरी काही हरकत नाही, ती भज्यांमध्ये छानच लागते खाताना. तर आता ही जी वाटून घेतलेली डाळ आहे मुगाची ती पण आपण या बाउलमध्ये काढून घेऊयात आणि राहिलेली डाळ पण वाटून घेऊयात. तर सगळी मुगाची डाळ इथे वाटून घेतलेली आहे. आता या मिश्रणामध्ये टाकून घ्यायचे चवीनुसार मीठ. तर इथे काळं मीठ वापरलेलं आहे आणि सोबत जे रोजच्या वापराचं पांढरं मीठ असतं ते देखील वापरलेलं आहे. मीठ टाकून घेतल्यानंतर आता हे सगळं मिश्रण नीट एकजीव करून घ्यायचे. इथे आपल्याला हे भजे करण्यासाठी सोडा किंवा तेलाचं मोहन हे काहीही वापरावं लागत नाही. सोडा आणि तेलाचं मोहन न वापरता देखील ही भजी तेवढीच कुरकुरीत आणि खमंग होतात.
तर भजी करण्यासाठीचं जे मिश्रण आहे ते इथे तयार झालेलं आहे. यातलं थोडं मिश्रण मी टेस्ट करून बघितलं तर मिठाचं वगैरे प्रमाण अगदी बरोबर आहे. भजी तळण्यासाठी इथे कढईत तेल गरम करून घेतले. तेल जे आहे ते मध्यम गरम असलं पाहिजे, कमी गरमही नको आहे आणि अगदी जास्त गरमही नको आहे. जास्त गरम जर तेल असेल तर वरून भजी चांगली तळली जातील, परंतु आतमध्ये मात्र कच्ची राहतात. आणि जर कमी गरम असेल तर भजी मात्र खूप तेलकट होतात. त्यामुळे तेल जे आहे हे कमी मध्यम गरम असावं. त्याच्यामध्ये आता थोडं थोडं हे मिश्रण टाकून याचे भजे आपण तळून घेणार आहोत. आता ह्या ठिकाणी सुरुवातीला तुम्हाला हे भजे एकमेकांना चिकटलेत असं वाटत असलं तरी काही हरकत नाही. जसजसे हे भजे तळले जातात ते हळूहळू सुट्टे व्हायला लागतात. त्यामुळे सुरुवातीला जरी तुम्हाला वाटलं की हे भजे खूप एकमेकांना चिकटलेत किंवा नीट होत नाही तर असं काही होत नाही, घाबरून जाण्याचं काहीच कारण नाही. हे पहा, जसजसे भजे तळले जात आहेत ते सुट्टे व्हायला लागलेत. तर हे भजे आपल्याला छान सोनेरी रंगावर तळून घ्यायचेत. तर इथे हे भजे आपण छान सोनेरी रंगावर तळून घेतलेले आहेत. ते आता एका टिश्यू पेपरवर काढून घेऊयात, म्हणजे जर त्यात काही जास्तीचं तेल असेलच तर ते सोक केलं जाईल. आणि ह्याचप्रमाणे आपण सगळी भजी इथे करून घेणार आहोत. तर इथे सगळी मुगाची आणि स्वीटकॉर्नची भजी करून झालेली आहेत. तुम्ही मुगाची भजी तर नेहमी करत असाल, परंतु कधी स्वीटकाॅर्न टाकूनही करून बघा, खरंच खूप टेस्टी लागतात. आणि आता हे जे भजी आहेत अगदी आतपर्यंत छान तळले गेलेले आहेत आणि अजिबात तेलकटही झालेले नाही आहेत. आणि मूग डाळ ही इतर डाळींपेक्षा खाण्यासाठी पौष्टिक तर आहेच, शिवाय पचायला सुद्धा हलकी असते. तर ह्या पावसाळ्यात अशा प्रकारे स्वीटकाॅर्न आणि मूग डाळीचे भजे नक्की करून बघा. आणि भजे आहेत म्हणजे त्यासोबत गरमागरम फक्कड असा मसाला चहाही नक्की करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करून सांगायला विसरू नका. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. परत भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.